देतो. खरं म्हणजे ही निवडणूक जी होते आहे, ही निवडणूक कुण्या एका व्यक्तीची नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे, लोकसभेची आहे. सगळ्यात मोठं सार्वभौम जे आपलं लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे आणि जिथे या देशाचे कायदे नियम तयार होतात, निर्णय घेतले जातात समाज हिताचे, किंबहुना या देशाच्या विकासाचे, तिथं आपल्याला प्रतापरावांना पाठवायचं आहे. आणि तिसऱ्यांदा 3 वेळा पाठवलंय, आता तुम्ही चौथ्यांदा, म्हणजे मी मगाशी म्हटलं की आता हा चौकार आपला मारणार आहे तुमच्या आशीर्वादाने. त्यामुळे मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने यांच्या विजयाचे शिल्पकार आहात. बाकी वर्षाचं सरकार, हे 10 वर्षाचं मोदीजींचं सरकार, या सरकारमध्ये आपल्याला काही त्रास झाला नाही, आपल्याला पुन्हा हे सरकार आणलं पाहिजे. शेवटी आम्ही जेवढं प्रचारात काम करू त्यापेक्षा तुम्ही फक्त त्याच्या कानामध्ये बोलला तरी ते काम होऊन जातं. आणि त्यामुळे आपल्याला मी मगाशी म्हणालो, ही बैठक सगळ्यात प्रभावशाली लोकांची आहे आणि म्हणूनच आपण प्रतापराव जाधवांच्या मागे सातत्याने उभे राहताय. त्यांना 3 वेळा खासदार केलं तुम्ही, अनेक आमदार आपण केलेले आहेत. त्यामुळे मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी देखील खूप लोकांना भेटतो. ॲक्सेसिबिलिटी जी आहे माझी ती जे अगोदरची होती तशीच मी ठेवलेली आहे. कारण शेवटी मग मी भेटलो नाही तर लगेच बोलतील लोक, बघा मुख्यमंत्री झाला की बदलला. थोडा त्रास मला होतो, पोलिसांनाही आमचा त्रास होतो, शेवटी सुरक्षेचाही विषय असतो. पण मी त्यांना नेहमी सांगतो, ही जनता आपली आहे आणि मी जनतेतला माणूस आहे, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला ते लोकांना भेटल्यानंतरच माझा सगळा थकवा दूर होतो आणि रात्रंदिवस काम केलं तरी सुद्धा जेव्हा लोक भेटतात मला तेव्हा एक एनर्जी मिळते मला. पब्लिक हेच माझं टॉनिक आहे आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की या निवडणुकीत देखील ही देशाची निवडणूक, देशाच्या विकासाची निवडणूक आणि मोदीजींची निवडणूक, आणि म्हणून मोदीजींनी जे देशाला दिलेलं आहे ते त्यांना परतावा आपण करण्याची संधी आता आली आहे. म्हणून मोदीजी म्हणाले, काय म्हणाले, अब की बार, अब की बार 400 पार ते म्हणाले. तर आम्ही आपण महाराष्ट्रामध्ये आपण अब की बार 45 पार, म्हणजे 45 मध्ये आपले हे प्रतापराव नंबर 1 ला असू द्या.